मिरज शहरात मालगाव रस्त्यावर असणाऱ्या एका गॅस रिफिलिंग अड्ड्यावर जिल्हा पुरवठा शाखेच्या पथकाने छापा टाकून 8 घरगुती वापराची सिलेंडर टाकी, इलेक्ट्रिक मोटार आणि वजन काटा जप्त केलाय. मिरज शहरात अनेक ठिकाणी नागरी वस्तीत गॅस रिफिलिंग सुरू आहेत. याकडे पुरवठा शाखा आणि पोलिसांचे दुर्लक्ष झाले होते. नागरिकांनी वारंवार तक्रारी करून सुद्धा कोणत्याही प्रकारची कारवाई होत नव्हती. मिरजेत एका अड्ड्यावर कारवाई झाल्यानंतर सर्वच ठिकाणची गॅस रिफिलिंग अड्डे तातडीने बंद झाले. पुरवठा विभाग अशा किरकोळ कारवाई करतात, मात्र यांना घरगुती गॅस सिलेंडर पुरवठा करणाऱ्या गॅस एजन्सीवर कोणतीच कारवाई होत नाही. गॅस रिफिलिंग अड्ड्यावर एवढ्या मोठ्या संख्येने गॅस सिलेंडर येतात कुठून याचा शोध मात्र लागत नाही. मिरज आणि सांगली परिसरात कारवाईत सातत्य ठेवणे गरजेचे आहे. पोलिसांनी सुद्धा अशा अड्ड्यावर कारवाई करणे गरजेचे आहे. नागरी वस्तीत अशा अड्ड्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो. काही वर्षापूर्वी भारतनगर येथील स्फोटात नागरिकांना आपला जीव गमवावा लागला होता. सदरची कारवाई सहाय्यक पुरवठा अधिकारी रुपाली सोळुंखे, पुरवठा निरीक्षक वर्षा कदम, हनुमंत पाटील, राजू कदम, प्राजक्त कांबळे यांच्या पथकाने केली आहे.
माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे धाडसत्र सुरू ठेवलेलं आहे. इथे मोठ्या प्रमाणात घरगुती गॅस सिलेंडरचा वापर अवैध रिफिलिंगसाठी करण्यात येतो, तर ते होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणात तक्रारी होत्या आणि त्याबाबत आमची शोध मोहीम सुरू आहे आणि जे दोषी आढळून येतील त्यांच्यावर कारवाईची पण प्रक्रिया सुरू आहे.
आज किती दिवस चालले?
काल पण आम्ही कारवाई केलेली आहे, आज पण केलेली आहे आणि कारवाई पूर्ण व्हायची आहे, त्यामुळे किती झाले ते सांगता येणार नाही. प्रोग्रेस वरिष्ठांशी चर्चा करून आपण त्याबद्दल पण निर्णय घेऊ.